नमस्कार मित्रांनो, देशातील मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार विविध योजना राबवतात, जेणेकरून देशातील मुली पुढे जाऊ शकतील. हे लक्षात घेऊन उत्तर प्रदेश सरकारकडून फ्री स्कूटर योजना सुरू करण्यात येणार आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील मुलींना मोफत स्कूटीचे वाटप करण्यात येणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला फ्री स्कूटी योजनेविषयी संपूर्ण माहिती देणार आहोत. यासाठी तुम्हाला लागणारी शैक्षणिक पात्रता आणि तुम्हाला लाभार्थी याविषयी संपूर्ण माहिती देखील प्रदान करणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघूया आणि अर्ज कसा करायचा तेही बघूया. सरकारद्वारे लॉन्च झालेली राणी लक्ष्मीबाई योजनेअंतर्गत आता सर्व मुलींना मोफत स्कूटी मिळणार आहे. ही की शासन तसेच केंद्र शासनसुद्धा नवनवीन योजना राबवत असते आणि मुलींसाठी सुद्धा बऱ्याच योजना सरकारद्वारे राबवत असतात. जसे की हीच योजना फक्त मुलींसाठीच आहे. राणी लक्ष्मीबाई योजनेअंतर्गत आता सर्व मुलींना मोफत देण्यात येणार आहे. त्यामध्ये मोफत स्कूटी योजना 2024 अंतर्गत उत्तर प्रदेश सरकार सुरू करणार आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील मुलींना मोफत स्कूटी दिली जाणार आहे. या योजनेची घोषणा मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात केली होती. या योजनेच्या माध्यमातून पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना स्कूटी दिली जाणार आहे. म्हणजेच ज्याचं ग्रॅज्युएशन चालू आहे किंवा झालेलं आहे अशा मुलींना ही स्कूटी भेटणार आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना सशक्त आणि स्वावलंबी होऊ शकतील. सरकारी महाविद्यालय आणि विद्यापीठांव्यतिरिक्त खाजगी विद्यापीठाच्या विद्यार्थिनींनाही या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर मोफत स्कूटी योजनेचा लाभ घेण्यासाठी मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त नसावे. स्कूटर खरेदीसाठी सरकार आर्थिक मदत करेल. ही रक्कम थेट विद्यार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाईल. या योजनेअंतर्गत पदवीधर मुलींची निवड बारावीच्या गुणाच्या आधारे केली जाईल आणि पदव्युत्तर मुलींची निवड त्यांच्या पदवीच्या गुणाच्या आधारे केली जाईल. जर UP मोफत स्कूटी योजनेचे उद्दिष्ट बघू मित्रांनो. मोफत स्कूटी योजनेचा मुख्य उद्देश हा राज्यातील विद्यार्थिनींना मोफत स्कूटी देणे हा आहे. या योजनेच्या माध्यमातून विद्यार्थिनींना स्कूटर खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत दिली जाणार आहे. ती स्कूटीवरून कॉलेजमध्ये येऊ जाऊ शकणार आहे, जेणेकरून त्यांना शिक्षण घेताना अडचणींच्या सामोरे जावे लागणार नाही. पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना या योजनेतून स्कूटी दिली जाणार आहे. खाजगी आणि विद्यापीठातील विद्यार्थिनींनाही या योजनेचा लाभ दिला जाईल. या योजनेच्या अंमलबजावणीमुळे विद्यार्थिनींना सक्षम आणि स्वावलंबी होता येईल. याशिवाय त्यांचे राहणीमान देखील सुधारणार आहे. तर महत्त्वाची कागदपत्रे समोर बघू. नंबर 1 आहे आधार कार्ड, त्याचा पत्त्याचा पुरावा, आय प्रमाणपत्र म्हणजे आयकर विभागाचं प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचे छायाचित्र, मोबाईल नंबर आणि ईमेल ID आणि जन्मदाखला व बँक खाते वितरण, पदवी प्रमाणपत्र म्हणजे ग्रॅज्युएशनचे प्रमाणपत्र. या फ्री स्कूटी योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी नवीन प्रक्रिया सुरू होणार आहे. त्याची वेबसाईट अजून आलेली नाही. ती आल्यानंतर तुम्हाला अपडेट दिली जातील. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.